प्रामाणिकपणा, निष्ठा ही पैशापुढं नागवी होते का हो? ज्याला खरंच आपल्या विचारांवर प्रेम आहे, ज्याला नेत्यावर प्रेम आहे, ज्याला आपल्या पक्ष संघटनेवर प्रेम आहे, तो प्रामाणिकपणे आयुष्यभर राहतो, तो गद्दारी करत नाही. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की तुम्हाला घर सोडून दुसऱ्या घरात जायचंय राहायला, तुम्हाला या कुटुंबात अजिबात राहायचं नाही म्हणून कुरबुऱ्या करायच्या आणि मला हे पटत नाही, मला ते पटत नाही असं म्हणायचं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी यांच्यावर आरोप करून तुम्हाला जिथं स्वार्थ आहे तुमचा तिथं जायचं. पदासाठी लाचार असणारे, पैशावर विकले जाणारे आणि खुर्चीसाठी किंवा प्रतिष्ठेसाठी सगळं अर्पण करणारे. अरे किती पुरवणार नेत्याला? नेत्याला खुश करण्यासाठी काय काय द्याल? अंगावरचे कपडेच काढून द्यायची वेळ राहिली तुमची. इतकं वाईट तुम्ही आयुष्य कार्यकर्ता म्हणून जगताय नेत्याला खुश करण्यासाठी, स्वार्थासाठी. अरे काय मिळतं रे तुम्हाला? एखादं पद मिळेल, चार लोक ओळखतील, पण तुम्ही इतकं वाईट वागता, तुम्ही स्वतःच्या जवळच्या लोकांना स्वतःच म्हणत नाही. काय त्या नेत्यांनी तुम्हाला विश्वासाने पद, प्रतिष्ठा, किंमत दिली, नाव दिलं आणि तुम्ही ते क्षणात सोडून दुसरीकडे जाणार? ही बांडगुळ पद्धत म्हणतात. आणि काय असं नेत्याने तुम्हाला कमी केलेलं असतं बघा ना. आता सध्या काही राजकीय पक्ष आहेत, काही संघटना आहेत. मी कार्यकर्त्याबद्दल बोलतोय, कारण कार्यकर्ता प्रामाणिक असतोच, असलाच पाहिजे. कार्यकर्त्यांचा जर कोर वापर करून मोठा होत असेल त्यांनी सुद्धा फेरविचार करावा. बाबा रे, तुझ्या पण मस्तकावर कोणतरी पाय ठेवणारा भेटेल, तुला सुद्धा गाडणारा कोणतरी भेटेल, पण तू ज्याच्या सोबत काम करतोय आणि ज्यांच्या जीवावर काम करतोय त्याला कधीतरी हात दे, मदत कर, त्याला मोठा कर. जोपर्यंत कार्यकर्ता मोठा होणार नाही तोपर्यंत नेत्याला काडीची किंमत मिळणार नाही. पण नेता जर मोठा झाला असेल तर कार्यकर्ता मोठा करणं त्याचं काम आहे. तुम्ही सन्मानाने बोला, त्याच्याशी रिस्पेक्ट ठेवा, संवाद ठेवा. आज सगळं मातीत गेलंय. आज कार्यकर्ता म्हणतो नेत्याला मला काहीतरी द्या, नाही तर चाललो त्याच्याकडं. नेता म्हणतो त्याच्या वरिष्ठांना माझ्यावर अन्याय होतोय, मला विश्वासात घेतलं जात नाही, मी नाराज आहे, चाललो तिकडं.
वरिष्ठ सुद्धा म्हणतो सगळं मलाच मिळालं पाहिजे, माझ्या बायकोला आमदारकी, मला खासदारकी, आम्हाला सगळं, अन्यथा आम्ही सगळे नाराज आहोत. सगळं स्वतःला. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा टाकायचे, हे धंदे बंद करा. एक दिवस सगळ्यांना गद्दारी कराल ना, फसवाल ना सगळ्यांना. लक्षात ठेवा माझा शब्द, तुम्ही माणसातले राहणार नाही आणि तुम्हालाही घोडा लावणारे कोणतरी भेटतात. त्याचं कारण असं आहे, शब्द व शब्दशः घेऊच नका. तुम्हाला वरचढ कोणतरी भेटणारच आहे ना, तुम्हाला ओव्हरटेक करणार कोणतरी आहेच. स्वाभिमानाची लढाई फार महत्वाची असते. प्रवाहाच्या सोबत कुणी पण जाईल हो. खोबरं तिकडे चांगभलंच असतं, जिथं भंडारा असतो ना तिथंच वरपायला जात असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, नेत्यांनी तुम्हाला संधी दिली, मोठं केलंय किंवा तुम्हाला तो विचारधारा पटली ना, आयुष्यभर त्या गोष्टीशी प्रामाणिक राहा. प्रवाहाच्या बाजूनं कितीही जातील हो, विरोध पळायचं. प्रवाहाच्या विरुद्ध जेवढी मजा येते काम करायला, आयुष्यात दुसरी कुठं मजा येत नाही. जो प्रवाहाच्या विरुद्ध काम करतो, संघर्ष करतो, लढतो, तोच जगत जेता असतो, तोच विजयी होतो, किंवा त्यालाच किंमत असते, किंवा त्यालाच प्रत्येक जण विश्वासात म्हणजे कमीत कमी गृहीत तरी धरतात. जो प्रवाहाच्या विरुद्ध लढत नाही ना, तो लाचारीचं आयुष्य जगतो, तो तात्पुरता समाधानी असतो. आणि आज तर पॅटर्नच बदललाय, त्याच मुद्द्यावर चर्चा करायची. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फक्त कार्यकर्ते असाल, नेते असाल तर व्हिडिओ बघा, कारण आजकाल गद्दारी, बंडखोरी, विश्वासघात, फसवेगिरी, लुटारू, दुसऱ्याच्या जीवावर जगणारे या लोकांचं राज्य सध्या जोरात आहे. पण अशा लोकांचा शेवट मात्र वाईट असतो. अशा लोकांना किंमत नसते. हे लोक लाचार आहेत. पण जो प्रामाणिक आहे, आज नसेल पण उद्या मात्र त्याचं राज्य असेल. कदाचित तो गद्दारांच्या फौजात नसतो, तो क्रीम पोस्टवर असतो, पण तो स्वाभिमान म्हणू शकत नाही, होय मी प्रामाणिक आहे, होय मी सारखं पक्ष बदलणार नाही किंवा बदलणार नाही. मित्रांनो, असे आता सध्या ट्रेंड सुरू आहे. दर चार दिवसाला वेगळा पक्ष बघायचा, वेगळा नेता बघायचा, वेगळी संघटना पकडायची.
वेगळी वेगळी विचारधारा ऍक्सेप्ट करायची आणि उड्या मारायच्या. तिकडं नाही जमलं की इकडं, इकडं नाही जमलं की, अरे तुझ्या रक्तातच नाही काय करायचं, तू कुठंच काही करू शकत नाही. तू फक्त स्वार्थी आहे किंवा तू फक्त माणूस म्हणून शरीराने तिथे, तुझ्या दमच नाही काय करायचं, कशाला दहा घरं बदलतोय? एकाच घराशी, एकाच घराण्याशी, एकाच विचाराशी आणि एकाच पक्ष संघटनेशी प्रामाणिक राहा. विनाकारण मेंढरांसारखं कुणाच्याही मागं जायचं, कळपात जायचं आणि त्याचं व्हायचं, याला काही किंमत नाही. आजकाल ट्रेंड सुरू आहे, ट्रेंड, खास करून पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, खरं तर मराठवाड्यात काय आणि कोकणात काय, सगळीकडेच सध्या दुसऱ्याचे पक्ष आणि संघटना फोडायचे आणि आपल्या पक्षात घ्यायचे आणि आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा आणि ह्यांना बोकंडी घ्यायचं. त्याच्यापेक्षा आपल्याच कार्यकर्त्यांना मोठं करा ना, त्यांना सांगा नवीन कार्यकर्ते जोडायला. आणि काय हो, पक्ष बदलल्याने, नेता बदलल्याने तुम्ही घाणेरड्या कळपात जाऊन विकृत मानसिकता स्वीकारताय, हे कळत नाही का तुम्हाला? का तुम्हाला विकृती वगैरे दिसत नाही? तुम्हाला तिथं तुमचा स्वार्थ शोधायचा आहे ना, मग बसा बोंबलत जावा तिकडं. याला कार्यकर्ता म्हणत नाही, याला निष्ठा म्हणत नाही. निष्ठा कशाला म्हणतात? निष्ठा ही विचारांशी, नेत्याशी, आपल्या स्वतःच्या मनाशी आणि आपल्या कर्तृत्वाशी बांधलेली गाठ असते. निष्ठेशिवाय कुणीच ग्रेट नाही आणि निष्ठेशिवाय कुणीच टिकू शकत नाही. एकी फार महत्वाची आहे. तुम्ही सतत कळ बदलत राहिले ना, इकडून तिकडे उड्या मारत राहिले, घरातली बायको लेकरं सुद्धा तुम्हाला किंमत देत नाही. कारण तुम्ही ना यांच्या असताना त्यांच्या असता, ना आपले असताना परक्यांचे असता, तुम्ही कोणाच्याच नसता हो. तुम्ही स्वार्थासाठी दल बदलणारे असता. तुम्हाला पाठीमागे विश्वासघातकी म्हणतात, हे फक्त लक्षात घ्या. कामच असं करा, सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि हवाच अशी करा, स्वतःहून लोकांनी आपल्याला सगळं दिलं पाहिजे. लाचार म्हणून तर आहे ना, गोंडा घोळल्यावर कुत्र्याला सुद्धा चार घास आपण टाकतो.
त्याला भाकरी देतो. तुमची तर त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे, कारण तुम्ही ना प्रामाणिक असता, तुम्ही शेपटी हलवायच्या अगोदरच तळवे चाटायचा प्रयत्न करता. त्याला कार्यकर्ता आणि नेता म्हणत नाही, त्याला फक्त दल बदलू स्वार्थी सरड्यासारखा स्वार्थी रंग बदलणारा प्राणी म्हणतात. हे माझं ठाम मत आहे. स्वार्थाची माझ्या भाषेत हीच व्याख्या आहे. तुम्हाला काय वाटतं विचार करा. जे गद्दार असतील, स्वार्थी असतील, दलबदलू असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा किंवा त्यांच्या प्रती तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. जय शिवराय.